Hi, hello, good morning. कसं आहात तुम्ही सर्वजण? मी अंकिता लेंडवे, माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर गुरुवारची पूजा मांडणी सुरू आहे. तर मी कशी पूजा मांडल्या, अजून थोडी राहिली आहे, थोडी चालू आहे पूजा मांडणी. थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणून घेतला. सई, हाय कर, हाय कर. तोंड पुसलं नाही हो, काय खाल्लं तू? बटाटा. केस. तर चला तर मग बघूया माझी साधी सोपी कशी पूजा आहे मांडणी, आहे की नाही? देवबाप्पा केला की नाही आपण? चला, व्हिडिओ कंटिन्यू करा.
सॉरी, पण लेट व्हिडिओ एडिट करते. हा गुरुवारचा आहे, दुसऱ्या गुरुवारचा. इथे गुरुवारची पूजा अशी पूजलेली मी. आई आरती करत होत्या. गुरुवारची पूजा अशी केली. सकाळीच मांडलेली, संध्याकाळी उशीर होते म्हणून स्वयंपाक हे करून म्हणून सकाळीच मांडलेली. परत इथं सईने व्हिडिओ घेतला आहे. पहा, 2 वर्षाची आहे पण कसा व्हिडिओ घेते. मम्मीला म्हणते स्माईल स्माईल म्हटलं मला हसू आलं म्हणून मी इथं हसत होते. पाहू शकता तुम्ही, तिचं बोट आडवं आली, समजून घेऊ शकता तुम्ही. आणि आत्ता पण व्हिडिओ एडिट करताना ती कशी मस्ती करते, त्यामुळे थोडा आवाज येतोय तिचा, समजून घेऊ शकता. बघा, इथं स्माईल म्हटलं, मी थोडी स्माईल दिली आणि परत इथं व्हिडिओ तिने एडिटिंग सॉरी शूट केला.
फायनली पूजा ही मांडून झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मी पूजा कशी मांडली. एक मिनिट, बॅक कॅमेऱ्यावर दाखवते.
सकाळीच पूजा अशी मांडलेली. अजून एकदा दाखवा म्हटलं बॅक कॅमेऱ्याने. अशी रांगोळी वगैरे काढलेली, जास्त मोठी काढली नाही कारण सई पाहू शकता आत्ता थोडंच काढले पण कशी हात घालते मधी मधी पण छोटीशीच रांगोळी काढली.
रांगोळी छोटीच काढल्या कारण सई राखत नाही. म्हणून. कशी करते आहे का? ए! कुठं चालली आहे? मी आ चालली. Bye bye. लवकर ये. जाऊ. तर आता 4:30 वाजले त्या आणि सई गेली तिकडं, सासूबाई तिकडे त्या शानघाण काढते त्या तिकडे गेली. आता मी लागणार आहे स्वयंपाकला, स्वयंपाक करणार आहे. आज आहेत गुरुवार. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
हा नंतर संध्याकाळी भाकरी केलेला व्हिडिओ आहे. मी भाकरी वगैरे करून झाल्यानंतर पूजाही केली.
हां, जा माग.
इथं पण सईनंच व्हिडिओ घेतला आहे, तिला धरायला लावलं, मी पूजा करत होते.
दिसतोय का आम्ही?
ती सांगते बघा, पाहू शकता तुम्ही, ऐकू शकता काय काय बोलते ती.
दिसतोय?
मम्मी काय करते? झोपते.
पाठीमागे ये, इथे ये. इकडे इकडून पाठीमागे. हां.
फायनली संध्याकाळची वेळ आली. संध्याकाळी सर्व सर्व स्वयंपाकी वगैरे करून संध्याकाळी पूजा मांडलेली सकाळी, सॉरी, आणि नंतर हातपाय वगैरे तोंड धुवून स्वयंपाक करून पूजा वाचायचं होतं, सुरू केलं पुस्तक वाचण्यासाठी. ते पाहू शकता मी पुस्तक वाचते.
आता आरती वाजवायचं कोण, घंटी पण वाजवायचं.
श्री महालक्ष्मी मात्सर्य गुरुवारची कहाणी. महालक्ष्मी देवेत नमहा. अनेक भावांना पण बघितली. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवेते नमः. श्री कुल धन्य धन्य ते महानी धन्यते नमस्तुते. निर्धुन धर्मातिपाचा भवंतुनी तत्परस्तदा धन्यधाता संपदा. मन लावून ऐकावे, ध्यान ठेवावे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. दुपारी युगाच्या अधिकृष्टाचे सौराष्ट्र देशाचे मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाटी नगर होते. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रबाहू. तो दयाळू, शूर व प्रजाप्रिय होता. देवाब्रह्माने साधुसंतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचे नाव सुरचंद्रिका होते. नाव चांगले पण स्वभाव अहंकारी. मागील जन्मी ती एका वैभवाची पत्नी होती, वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागली, रागाने घराबाहेर.
पडली. चालत होती अनवाणी रानातून, तिथे तिला दिसल्या सुवासिनी, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिने पाहिले, त्याचबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म, स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रबाहू राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात ती लोळू लागली, गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्यात ताटात फुगली, दास दासीवर रागवली.
फायनली ते पुस्तक वगैरे झालं. परत आरती केली आम्ही सर्वांनी. पुस्तक वगैरे वाचून नंतर आरती केली. पाहू शकता, आरती मी केली. आरती झाल्यानंतर प्रसादही दिला. आईंनी देश गाईला नैवेद्य वगैरे दाखवलं, प्रसाद वगैरे सर्वांना दिला आणि माझी आरती चालू होती. इथे देवीला नमस्कार केला. सईचे काही फोटो टाकलेत, नक्की पहा. आणि फायनली आम्ही झोपण्याच्या वेळेस सईची मस्ती काय चालू आहे पहा.
तू कोणासंग बोलत नाही?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय खाते? नाही, मी आता देत नाही. मी ठेवलं झाकून, आता मी देत नाही तुला आता. तू म्हणली मी माझ्यासंग बोलत नाही, मी खात नाही, मारले मला.
खाते.
कशी रडत होती तू? कशी रडत होती? रडत कशी होती?
खाते.
सांगे.
खाते मम्मी.
रडत कशी होती तू?
खाते.
कशी कशी रडत होती?
मग बोलत ना.
काय बोलत नाही?
पप्पा मारलं.
कधी मारलं? आ?
आता.
होय, कोणासंग बोलत नाही तू? पप्पा संग? का रे बेल्या, कसं रडते भाऊ? भाऊ शानी.
खाते.